मित्रांनो, संध्याकाळचे हे अंधाराचे क्षण, बाहेर जग गोंधळलेलं, पण आपल्या घरात मात्र एक आशेचा दिवा मंद प्रकाश देतो आहे. दीप हा केवळ प्रकाशाचा स्रोत नाही, तर तो आहे श्रद्धेचा, विश्वासाचा आणि आपल्या पूर्वजांच्या स्मरणाचा. अमावस्याच्या या काळोख्या रात्री, ज्या दिवशी चंद्रही आकाशात नसतो, त्या दिवशी आपल्याला वाट दाखवतो तो म्हणजे दीप अमावस्येचा दिवा. ही केवळ एक पूजा नाही, ही आहे आपल्या घरातील प्रकाशाच्या शक्तीला नमस्कार करण्याची संधी. दीप अमावस्या म्हणजे सर्व जुने दिवे जे आपल्या घराचे, देवघराचे, दुकानाचे, अंगणाचे रक्षण करत असतात, त्यांचे आभार मानण्याचा हा दिवस. आज आपण पाहणार आहोत की दीप अमावस्याच्या दिवशी दिव्यांची पूजा कशी करावी, का करावी, किती दिवे लावावेत, कोणते मंत्र म्हणावेत आणि दिवे लावण्याची योग्य वेळ काय आहे. मित्रांनो, दीप अमावस्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून संपूर्ण घर, विशेषतः देवघर, दुकान, अंगण आणि तुळशी वृंदावन स्वच्छ करावं. सर्व जुने दिवे मातीचे, धातूचे, काचेचे हे एकत्र गोळा करून गंगाजलाने किंवा शुद्ध पाण्याने शुद्ध करावे. नंतर त्यांना हळद, कुंकू, फुलं, तांदूळ अर्पण करून त्यांची ओवाळणी करावी. ही पूजा केवळ दिव्यांची नसते, ती असते त्या प्रकाश शक्तीची जी आपल्या घरात नित्य नेहमी वावरत असते. मित्रांनो, दीप अमावस्या यावर्षी 24 जुलैच्या दिवशी आहे आणि 24 जुलैच्या दिवशी तुम्हाला दीप अमावस्या साजरी करायची आहे. या दिवशी आपल्या घरातले जुने नवीन सगळे दिवे स्वच्छ करून त्यांना प्रज्वलित करण्यात येते. त्यासोबतच कणिकाचे दिवे सुद्धा तयार करायचे असते. हे कणिकाचे दिवे म्हणजे पिठाचे दिवे 11, 21 या संख्येत करावे, कमीत कमी 11 तरी करावे. कणिक हे अन्नदात्याचे प्रतीक आहे आणि त्यातून बनवलेले दिवे हे नैसर्गिक, सात्विक आणि पवित्र मानले जातात. असे दिवे घरात लावल्याने घरातील नकारात्मकता नाहीशी होते, भूतदोष, पितृदोष, वाईट नजर यापासून रक्षण मिळते. विशेषतः ज्या स्त्रिया अपत्य सुखासाठी अथवा सौभाग्यासाठी व्रत करतात त्यांनी कणिकाचे दिवे करून देवीसमोर नक्की दीप अमावस्याच्या दिवशी लावावेत. आता या दिवशी किती दिवे लावावेत, तर कणिकाचे 11 दिवे कमीत कमी लावावे आणि बाकी इतर दिवे जे आपल्या घरातले जुने नवीन दिवे आहेत, मातीच्या पंत्या आहेत, ते सर्व संख्येमध्ये नाही, जे जेवढे असतील तेवढे तुम्ही त्यांना स्वच्छ करावे आणि ते प्रज्वलित करावे. फक्त तुटलेले, फुटलेले, खंडित झालेले दिवे लावायचे नाही. आता दिवे कुठे लावायचे, तर हे दिवे देवघरात लावावे. एक चौरंग पाट घ्यावा आणि त्यावर व्यवस्थित दिवे, सर्व दिवे सजावट करतो तसे रचावे आणि ते दिवे प्रज्वलित करावे. फुलांची आरास करावी आणि एका ताटामध्ये 11, 21 जेही तुम्ही कणिकाचे दिवे केले असतील ते एका ताटात लावावे. अशा रीतीने हे दिवे तुम्ही लावू शकता.
आता ही पूजा कधी करावी? तर ही पूजा एकतर 12 वाजेच्या आत, दुपारी 12 वाजेच्या आत करावी, म्हणजे हे दिवे 12 वाजेच्या आत प्रज्वलित करावे. आणि जर 12 वाजले असतील तर मग नाही, मग हे दिवे तुम्ही डायरेक्ट संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान संध्याकाळी प्रज्वलित करावे, म्हणजे हे पूजन करावे. एकतर 12 वाजेच्या आत करून घ्यावे किंवा मग 12 नंतर नाही करायचे, ते डायरेक्ट संध्याकाळी 5 ते 7च्या मध्ये करायचे. संध्याकाळी 2 दिवे आपल्या घराच्या बाहेर सुद्धा लावायचे. दिवाळीला किंवा इतर सणांना आपण लावतो तसे 2 दिवे डाव्या उजव्या साईडला लावावे. आणि दिवा लावले म्हणजे सर्व दिवे लावल्यानंतर तुम्ही प्रार्थना करायची आहे किंवा मंत्र बोलायचे आहे. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपम ज्योती नमस्तुते. हा दिव्य मंत्र आहे, तेजाला वंदन करतो म्हणून हा मंत्र तुम्ही नक्की बोलावा. तर मित्रांनो, नक्की तुम्ही दीप अमावस्याच्या दिवशी असे दिवे घरात नक्की लावा. आपल्या घरातील दिव्यांची कृतज्ञतेने केलेली ओवाळणी, आपण जी दिवे रोज लावतो त्या आपल्या देवासमोर, आपल्या देवघरात, तुळशीसमोर असतात, ते दिवे केवळ प्रकाश देत नाही, ते आपल्याला साश्रय देतात, संकटापासून वाचवतात, आशीर्वादाचे स्वरूप देतात. तर नक्की दीप अमावस्या साजरी करा, सर्व दिवे लावून साजरी करा, नक्की एक शक्ती घरात येईल. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.